सत्य परेशान हो सकता है, लेकिन पराजित नहीं हो सकता. या म्हणीनुसार सैनिक समाज पार्टीने आपला सत्याचा मार्ग अवलंबिलेला आहे. प्रत्येक नागरिकाच्या मनात, हृदयात सत्यरूपी परमेश्वराचा वास असतो आणि त्या सत्यरूपी परमेश्वराला स्मरून सैनिक समाज पार्टीच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. कारण कोणत्याही मतदाराच्या हृदयात वास करत असलेल्या परमेश्वराला वाटत नाही की संसद किंवा विधानसभेमध्ये पापी लोक जावा, संसद आणि विधानसभेच्या पवित्र मंदिरामध्ये दुष्ट लोकांनी प्रवेश करावा असं कोणालाही वाटणार नाही, कोणत्याही परमेश्वराला वाटणार नाही. त्यासाठी सैनिक समाज पार्टीने केलेल्या प्रचाराचा परिणाम प्रत्येक मतदाराच्या मनात बसलेल्या परमेश्वराला जागृत करण्यासाठी वापर झालेला आहे. हाच मतदार जागृत होऊन त्याने ठरवलं आहे की या पवित्र मंदिरामध्ये असत्य लोकाला जाऊ द्यायचं नाही, काळे पैसे वाटणाऱ्याला जाऊ द्यायचं नाही, गैरमार्गाने निवडणूक लढवणाऱ्याला जाऊ द्यायचं नाही. या 70-75 वर्षामध्ये याचा रेशिओ वाढतच चाललेला आहे. कारण करोडो रुपये खर्च करणारे लोक निवडून जातात, 5-5 हजार रुपये मतदाराला वाटतात आणि ते असत्याचे लोकसुद्धा सत्याचं कायदा बनवण्यासाठी बनवलेल्या मंदिरात जातात. ही फार शोकांतिका आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने जो काढलेला हा पर्याय आहे, सत्याचा पर्याय आहे, सत्याने निवडणुका लढवण्याचा पर्याय आहे आणि त्या पवित्र मंदिरामध्ये योग्य माणसं जाण्याचा जो पर्याय आहे तो आम समाजातल्या नागरिकांच्या सत्यरूपी परमेश्वराला मान्य झालेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये त्याचा प्रत्यय येणार आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना हा सत्याचा सत्यरूपी परमेश्वर म्हणजे मतदार अल्प खर्चात निवडून देणार आहे. त्यामुळे या सैनिक समाज पार्टीचा जो प्रचार आहे तो ऐतिहासिक घटना घडणार आहे आणि सत्याचा विजय होणार आहे. म्हणून पराजित शब्द त्यांच्यासाठी लागू होईल. आता सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारासाठी पराजित शब्द लागू होणार नाही, परेशान शब्द लागू होईल. पण सैनिक समाज पार्टीचे उमेदवार निवडून येणार आहेत. त्यामुळे हा प्रचार शिगेला पोहोचला आहे आणि सैनिक समाज पार्टीचं वातावरण, हा जो मुद्दा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार बनवण्याचा मार्ग बनवण्याचा पाया भक्कम करण्याचं कार्य या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीद्वारे करण्याचं मतदारांनी ठरवलं आहे. सत्यरूपी मार्गावर चालणाऱ्या मतदारांनी ठरवलं आहे. त्यामुळे ह्या सत्यरूपी मतदारांच्या परमेश्वररूपी आत्म्याला स्मरून हे मतदान होणार आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थामध्येच ही लाट तयार झालेली आहे. आणि तुकाराम डफळ यांनी काल परवा जे बॅनरबाजी केली ती संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचली आहे. म्हणून मतदार राजा सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर येऊन या सैनिक समाज पार्टीचा पाया भक्कम करण्याच्या ऐतिहासिक कार्याला हातभार लावणार आहेत. म्हणून त्या सत्यरूपी परमेश्वराला, मतदारांच्या आत्म्यात वास करत असणाऱ्या परमेश्वराला धन्यवाद आणि नमस्कार. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.